ड्रोनवाला माणूस बोलवा लगेच तिथं.
आमच्या याच्यात ठरलं होतं की तुम्ही संमती दाखवायची आणि तेवढ्यांचीच मोजणी करायची.
व्हिडिओ काल फिरवले
हा. मग पुढे मग इकडे
दाखवा समोर.
त्या दिवशी तुम्ही सांगितलं होतं सकाळी अकरा लिस्ट देणार आहे, कुठे लिस्ट?
कसं काय ड्रोन फिरवलं तुम्ही?
लय आवाज का थांबा,
आव्हान त्यांनी सांगितलं तेच विचारतोय, फक्त विचारतोय, फक्त विचारतोय.
हो, आमचं आमचं जात आहे म्हणून आम्ही आवाज करतोय. आम्ही काय बोंबलत लोक नाही हिंडत.
संमतीवाल्यांची मोजणी फक्त संमती.
एक मिनिट ऐकून घ्या की
हा,
दाखवा ना संमतीवाले.
त्यांनी काय सांगितलं होतं तोच प्रश्न त्यांना विचारतोय.
ड्रोन आमच्या घरावर फिरले.
मॅडमनी त्या दिवशी काय सांगितलं होतं आम्हाला?
तुमच्या मोजण्या नाही हो, ज्यांची संमती त्यांची मोजण्या फक्त.
ड्रोन ड्रोन साहेब आमच्या घरावर फिरलेत.
तुम्ही कसं काय म्हणता खाली मोजायची आम्हाला?
समोर ड्रोन आमच्या घरावर फिरले तर ड्रोन सुद्धा फिरवणार
अहो मॅडमनी त्या दिवशी सांगितलं की सकाळी अकराला लिस्ट
आमचा प्रश्न
नाही.
देतो, अजून दिली नाही, आठ दिवस झाले,
मॅडमला विचारतोय
कुठे
कुठे लिस्ट?
आम्ही, त्याचं उत्तर येऊ द्या.
लिस्ट आमची दाखवा ना.
तुम्ही सांगितलं ना, तुम्ही सांगितलं होतं का नाही लिस्ट देणार आहे?
त्याची त्याची तुम्ही माणसं मोजली, आमच्या लोक होती, बरोबर का नाही?
तुम्ही सांगितलं होतं का नाही लिस्ट सकाळी अकराला देणार होता ना? सकाळी अकरा लिस्ट देणार होता.
अहो मग तुम्ही सांगा माझी संमती नाही मावशी.
तुम्ही डायरेक्ट काय म्हणजे डायरेक्ट काय वावरात नाही शिरताय तुम्ही?
अहो ड्रोन आहे, ड्रोनला कसं सांगणार आम्ही? तुम्ही बोलताय सांगू नका, ड्रोनला काय सांगू?
सापडलं का आम्हाला?
डायरेक्टच काय शिरताय?
आम्ही कुठं ड्रोन वाल्याला शोधायचं?
हा सातबारा ज्याचा आहे त्याला विचारून परमिशन घेऊन गेला पाहिजे ना.
गैरसमज नाही, तुम्ही पूर्णपणे गैरसमज केलेला आहे आणि जाणून बुजून केलेला आहे तुम्ही.
मला काय म्हणायचं, हा सातबारा आमचा आहे, याच्यात तुम्ही परमिशन घेऊन एंट्री केली पाहिजे ना.
फसवा फसवी चालली इथे, गैरसमजचा विषय नाही, डायरेक्ट फसवलंय आम्हाला समोर.
परमिशन घेऊन का नाही एंट्री करत तुम्ही? अहो मॅडम, पण तुम्ही आता इथं खाली गेला होता, हे सातबारा इथं उभे आहेत, तुम्ही विदाऊट परमिशन त्यांच्या शेतात गेला कस काय? गेलाच कस काय तिथं मग? आता ही क्षेत्र ज्याचं आहे त्याला विचारलं पाहिजे ना, त्याला विचारलं पाहिजे का नाही?
संमती नाहीच आहे ना.
साधा सिंपल प्रश्न आहे, त्याला विचारलं पाहिजे का नाही? पुढं पुढं जाणार हा, पण ज्याचा आहे त्याला विचारलं पाहिजे. तुम्ही डायरेक्ट एंट्री कसं करताय?
मग पेपर होते ना, पेपर होते ना साहेब तुमच्याकडे, गट नंबर
पेपर
अहो आम्ही आता आलो नसतो तर तुम्ही वस्तीत शिरला असता.
होते, कशाला विचारायचं?
नाही म्हणत नाही करणार.
आलो नसतो तर वस्तीत शिरला असता तुम्ही.
तुमच्याकडे पेपर आहेत, गट नंबर आहेत, सगळे आहेत
तुम्ही नका सांगू आम्हाला.
अहो आता मागाशी दत्तात्रय मेमानेचं मोजित होता तुम्ही का तर खातेदार तिथे नाही
तुमच्याकडं. अहो
तुम्ही जाणून बुजून आमचा आवाज दाबताय का?
म्हणून.
जाणून बुजून आवाज दाबताय का?
कुठं तुमचा आवाज आला भाऊ?
अहो मग
मग तुम्ही ए थांब ए थांब कसं करत चाललंय?
फोन चालू, थांब ना भाऊ, फोन चालू, एक मिनिट थांब ना.
मग त्यांना बोलू दे ना, फोनचं करायचं मला थांबावायचं दोन मिनिटं, आम्ही थांबायला तयार आहे ना.
तुमचा कुणी आवाज आपला भाऊ? आम्ही सौजन्य बोलतो, सौजन्य बोल की तू पण.
ओ सर, काल का ड्रोन फिरलं?
आम्ही सौजन्यच बोलतोय.
काल ड्रोन का फिरलं मला सांगा ना.
ड्रोन का फिरवला काल चला, आम्ही ते त्यांना विचारतोय, आम्ही त्यांच्या चर्चा करतो, तुम्ही कशाला मग
ह्या मॅडमने
काल पूर्ण एरिया ड्रोन फिरवल्यात का फिरवल्यात? आम्ही तेच विचारतोय की का फिरवल्यात?
त्याचं उत्तर द्या आम्हाला.
ह्या मॅडमनीच आम्हाला ते सांगितलेलं आहे, तुम्ही नका सांगू आम्हाला.
त्यांनी सांगितलं की ड्रोन फिरवणार नाही म्हणून.
आमची बघत वस्तीची फाईल काढा, ती आम्हाला बाकी गावाची नकोय. आम्ही आमच्या पुरतं बोलतोय, आमचं आमच्या पुरतं दाखवा.
काढू दे.
काढू दे की त्याला काय शूटिंगला काय काय
असं मारायचे आणि तसं मारायचे, काय फरक नाही पडत.
काय काय शूटिंग नाही होत नाही, काढू द्या.
तसं मारायचे ना असं काढायचे, काढ दे. हा हो द्या, काय फरक नाही, तसं मारायचे ना असं मारायचे.
काय नाही, तुम्हाला लागलं ना पत्ता बी लिहून देतो, घराचा नंबर बी लिहून
हा सगळं जातो
नाव
देतो, डायरेक्ट घरी या.
आधार कार्ड
घ्या लिहून
हा
आमचं
आणि तुम्ही ड्रोन फिरवणार नाही याची आम्हाला लिहून द्या तुम्ही.
नाही नाही फिरवल्यात आता आणि त्याचं काय?
काल का फिरवलं त्याचं कारण बी लिहून द्या.
काल फिरवल्या तर.
हा, पांढरे साहेबांना पण बोलून घ्या.